त्यामुळं तुम्ही पहिले स्टँड व्यवस्थित घ्या, एक जागेवर उभे राहा, कोणता व्यवसाय करायचा आहे हा तुम्ही निवडा आणि मग तुम्ही करा तो. पण ते असं म्हणू नका की बाबा मग मी दोन बाया घेईल आणि मी करील. त्या बाईचं कसं असतं, एक दिवस येते एक दिवस नाही येत. तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्ही असं तिच्यावर अवलंबून म्हणजे कोणावर अवलंबून राहू नका. मसाला बनवण्याची प्रोसेस अशी असते सर, जे रॉ मटेरियल असतं ते रॉ मटेरियल पहिलं मापून म्हणजे व्यवस्थित माप करून हे करून तुम्हाला घ्यायला लागते.
ताई, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
हां,
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सौ छाया संतोष भागडे, मी राहणार पाडळीची आहे, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे. मला 5 वर्ष चालू आहे मसाल्याचा व्यवसाय. मी असं लोकांना एक विदाऊट केमिकल हायजिनिक चांगल्या प्रकारचे मसाले असं हे हा माझा उद्दिष्ट आहे.
आणि ताई, हा मसाल्याचा जो व्यवसाय आहे तो कधीपासून चालू आहे आपला?
माझा 2022 पासून चालू आहे. हां, आता आपल्याकडं ह्या मिरच्या आहेत, ह्याच्यामधला कचरा वगैरे काढून टाकून ह्या 3 प्रकारच्या मिरच्या आहेत.
आता काय प्रोसेस चालू आहे आपली?
याच्यामध्ये गुंटूर आहे, लवंगी आहे आणि शंकेश्वरी आहे. मी तुम्हाला दाखवू शकते. ही शंकेश्वरी आहे मिरची, ही गुंटूर आहे. आता मी मसाला करताना सगळ्या मिरच्या निवडून वगैरे ठेवते, पण लोकांचं म्हणणं असतं की बाबा देठं काढली जातात. देठं काढायची नाही कधी मिरचीची. त्याच्यामध्ये जे कॅल्शियम असतं, जो म्हणजे शरीराला पौष्टिक भाग जो असतो तो ह्या देठांमध्ये असतो. त्यामुळे मी मिरचीची देठं कधी काढीत नाही.
म्हणजे डेटा सहित कुटायचे त्या?
हा, देठा सहित कुटायच्या.
आता काय प्रोसेस चालू आहे?
आता आपण मिरची मापून घेतोय. आपण ह्याचा मसाला करतोय, कोल्हापुरी मसाला बनवतोय, त्याच्यासाठी मिरची घेते मी.
ताई, हा व्यवसाय ज्यावेळेस तुम्ही चालू केला होता तर त्यावेळेस ही व्यवसायाची आयडिया तुम्हाला कोणी दिली होती?
हो, आता काय झालं सर, सगळ्यांनी कोरोनाची परिस्थिती बघितली. कोरोनात सगळ्यांनाच दिवस दिसले कसे होते ते, आणि कोरोनाच्या लास्ट इयरलाच मी आहे ना चालू केलेला आहे व्यवसाय हा.
हा. आणि ज्यावेळेस ताई व्यवसाय केला होता चालू, तर गुंतवणूक किती केली होती तुम्ही?
<coughs> गुंतवणूक थोडीशी केली होती, पण पॅकेजिंग वगैरे याला जास्त भांडवल गुंतलं गेलं माझं, पण मटेरियलला भांडवल मी कमी घातलं होतं.
हा, तरी सरासरी किती आहे गुंतवणूक केली होती?
पहिली मी 1 लाखाची गुंतवणूक केली होती.
तर त्यावेळेस आता हे मसाला बनवणं थोडं कॉम्प्लिकेटेड काम आहे, तर ह्याचं प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं काय?
हा हा, प्रशिक्षण घेतलेलं आहे मी, 4-5 ठिकाणी घेतलेलं आहे.
हा,
आणि मग मी प्रोसेस चालू केली होती. माझं हे पहिलं हैदराबादला झालं, ते घेतल्यानंतर मी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव तिथं पण घेतलं होतं. तुम्हाला सांगते, हडपसरचं जे बँक ऑफ महाराष्ट्राचं RCT म्हणून तिथं पण घेतलेलं आहे.
आणि ताई, हा व्यवसाय चालू करण्यासाठी तुम्हाला कोणी कोणी मदत केली आतापर्यंत?
तशी आम्हाला मदत बचत गटाच्या पहिली मेन गोष्ट म्हणजे महिलांनी जास्त केली सपोर्ट मला. त्यांनी स्वतः नाही व्यवसाय उभारला, पण त्या म्हटल्या की बाबा तुम्हाला व्यवसाय तुला करायचा आहे, तू करू शकते. त्यांनी मला लोन वगैरे काढून दिलं. सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्या गटातल्या पहिलं स्टार्टअपला माझ्या गटातल्या महिलांची मी पहिली आभारी. त्यांनी मला जास्त प्रोत्साहन केलं त्या गोष्टीला. आणि नंतर मग मला उमेद अभियानाकडून मला भेटलं. नंतर मला हँड इन हँड कंपनी आहे ना, त्यांनी पण प्रोत्साहन केलं, त्यांनी पण मला सपोर्ट केला. म्हणजे अशा बहुतांश लोकांनी मला भरपूर सपोर्ट केलेला आहे. आणि पहिलं कोरोनाचं वर्ष ते तिसरं वर्ष होतं सर, ते काय बेसिक सांगायची गरज नव्हतं, मार्केटिंग अवेलेबल नव्हतं, कुठल्याच गोष्टी अवेलेबल नव्हत्या त्यावेळेस.
हां.
त्यावेळेस अशी परिस्थिती होती का व्यवसाय चालू केलाय पण विक्री करायची कुठं?
हां, हां.
हा, विक्रीला सुद्धा प्रोसेसिंगला म्हणजे विक्री सुद्धा होत नव्हती व्यवसायाची. लोकांना हे फिरायलाच परमिशन नव्हती ना सर बाहेर.
बरोबर, बरोबर आहे.
हा, मग अजिबात नव्हती. मी तर पहिलं सुरुवातीला कांडप घेतलं होतं सर.
हां.
हा, कांडप घेतलं, पण माझा लकी चान्स असा होता, मी बचत गटातून जे लोन उचललं, मशीन मी पहिली स्टार्टअपला कांडप घेतली होती सर.
हां.
हा, पण लकीने असं झालं की जी खेड तालुक्यामधली लोक आहेत त्यांना तिथं कुठल्या सुविधा भेटानी म्हणून ती मसाला कांडप करायला इथं यायला लागली.
हां, हां.
तर माझं एक महिन्यातच मशनीचे पैसे वसूल झाले मी लोकांचे मसाले कुटून दिल्याबद्दल.
अच्छा.
त्यामुळं त्या ह्याचा म्हणजे मला लोनचा एवढा लोड आला नाही सर कुठल्याच गोष्टीचा.
बरोबर.
म्हणजे ते मी जास्त म्हणजे कोरोनाने ते मला जास्त शिकवलं का जरी काही विकलं नाही गेलं तर आपल्या कलेने आपण पैसा कमवू शकतो.
या मसाल्यामध्ये जे रॉ मटेरियल लागतं, हे रॉ मटेरियल कुठून खरेदी करताय?
मी सध्या तरी पुण्यावरूनच खरेदी करतेय.
हां.
हो.
आता हे बाकीचं पूर्ण मटेरियल पुण्यामध्ये अवेलेबल आहे का?
हो, पूर्ण मटेरियल पुण्यामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही कोणतं पाहिजे ते बघा, सगळं मटेरियल तुम्हाला पुण्यामध्ये अवेलेबल भेटेल.
हां. आणि ताई, समजा हे मटेरियल खरेदी करताना कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे बरं?
घेताना चांगल्या क्वालिटीचा माल निवडायचा, घेताना आपल्या बजेटनुसार आहे का नाही हा पण बघायचा. आपली म्हणजे कॅपॅसिटी, आपण घेताना लय स्टँडर्ड माल घेतला, हा, तर स्टँडर्ड माल घेतला तर तो आपला रॉ मटेरियल तयार कोणत्या पद्धतीने होणार, बरं मार्केटमध्ये मसाला कोणत्या प्रकारचा तयार असतो.
हां. हां, हां.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की बाबा तुम्ही जे मटेरियल तयार करता, पण तुम्ही जर 1000 रुपये किलोनी विकत असाल ते मटेरियल आणि मार्केटमध्ये ते जर 600 रुपये 700 रुपये किलोनी भेटत असेल तर तुमचा माल खरेदी करणार नाही कोणी. त्यामुळे ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायला लागते माल खरेदी करताना.
बरोबर. आणि ताई, काय होतंय आता, समजा तुम्ही गावामध्ये हा व्यवसाय चालू केलाय, तर बरेच जणांचं असं म्हणणं असतं की जे व्यवसायाचं लोकेशन हे शहराच्या ठिकाणी असलं पाहिजे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. हां.
माझं तर म्हणणं आहे, गावच्या ठिकाणी जेवढं मार्केट होतं तेवढं सिटीत होत नाही.
कसं काय बरं?
मसाल्याचं सांगते बरं का सर मी फक्त.
हा, मसाल्याचंच ना?
हा, कारण की जिथं सिटीतली लोक आहेत ते 50 ग्रॅमचं पॅकेट घेतात सर.
बरोबर.
हा, आणि गावची लोक किलोनी मसाला घेतात.
हां. अच्छा, म्हणजे गावात जास्त मार्केट आहे.
हो, गावाला जास्त मार्केट आहे आणि आवडीची लोक जास्त आहेत गावाला.
बरोबर आहे.
आणि सिटीमध्ये कसं आहे, आयतं खाणारी जास्त आहेत. <laughs> हा फरक आहे सर.
<laughs> आणि तिखट खाणारे बी गावात जास्तच ना?
हा, तिखट खाणारी आहेच आहे.
<laughs>
ह्या बघा, सिटीत पण गेला लज्जतदार खाणारी सगळीच आहेत सर. हा, पण विषय कसा आहे माहितीये का,
बरोबर आहे. हां.
गावाकडे स्वतः बनवून जी खाणारी लोक आहेत त्याचं प्रमाण जास्त आहे.
हां. बरं, आपल्या ह्या यशामध्ये मिस्टरचा किती वाटा आहे बरं?
नाही नाही, माझ्या मिस्टरांचा सपोर्ट मला पूर्णपणे आहे.
हां, हां.
हा, त्यांच्यामुळेच मी पुढे चाललेली आहे. ते नसते तर मग नसते पुढे गेले.
हां, हां.
एक माझा भाऊ आहे, भावांनी मला सपोर्ट फुल केलेला आहे.
हं. तेच बघतोय मी, मिस्टर सगळं काम करायला लागले तुमच्यासोबतच.
नाही, सगळं सगळं माझं मिस्टर करतात. फार मी कोरोनामध्ये एवढं झालं, मार्केट अवेलेबल नव्हतं, भांडवल गुंतवलं होतं सर.
हां.
हा, तरी करायचं काय, तर नंतर मग परत लोन काढून गाडी घेतली आणि माझे मिस्टर स्वतः मार्केटिंग करतात. ह्या विचार करीत बसलो नाही का आम्हाला होलसेलवाला भेटल आणि मग आम्ही माल विकील, मग आम्ही माल तयार करील, हा विषय नाही सर. आम्ही स्वतः मार्केटिंग चालू केली, गावोगावी जाऊन घरोघरी जाऊन मसाले विकतोय आम्ही.
अच्छा.
हो.
आणि आता बनवलेले मसाले कुठं कुठं विकलेत आतापर्यंत?
मग मी सांगते ना तुम्हाला, गावोगावी स्वतः माझी स्वतः गाडी फिरती, माझे मिस्टर स्वतः गाडी घेऊन हिंडतात आहेत आणि गावोगावी पूर्णपणे वाड्या तोड्यांमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये गाडी फिरतीये माझी.
ताई, आता हे जो मसाला आहे आपला बनवलेला मसाला, ते कुठे कुठे विकता आपण?
हा, हो. हा मसाला आहे ना, आपण खेडचे जे आजूबाजूचे जे परिसर आहे, म्हणजे कसं वाड्या वस्त्या, हा, त्या वाड्या वस्त्यांमध्ये जे म्हणजे कसं छोटे छोटे गाव आहेत ह्या खेड तालुक्यामध्ये, तुम्हाला सांगते टाकळकरवाडी आहे, बांबरवाडी आहे, तिन्हेवाडी आहे, सांडबोरवाडी आहे, आमची पाडळी, काळच्यावाडी, बुटेवाडी, पांगरी, चास, कोईनकरवाडी, तुम्हाला सांगते मिरजेवाडी, घंटेवाडी, कमान, ह्या ज्या कडदे, ह्या ज्या गावं आहेत त्या गावांमध्ये आम्ही स्वतः मार्केटिंग करतो आणि स्वतः गाडी घेऊन फिरतोय.
हं. हां. आणि मगाशी सर सांगत होते की बाहेर बी विदेशात बी मसाला गेलाय, त्याबद्दल काय?
ते जे त्याबद्दलचा विषय असा आहे सर, जो आम्ही जी ही टाकळकरवाडी म्हणा किंवा दुसऱ्या गावांमधले त्यांचे जे बाहेर परदेशात लोक आहेत ती लोक घेऊन जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला उमेदकडून तुम्हाला सांगते स्टॉल मिळालेले होते मुंबईला. मुंबईला भेटला होता, पुण्याला भेटला होता. मुंबईला 2 वेळा सरसला गेलेले आहे मी, सावित्रीला गेलेले आहे. त्या माध्यमातून जे कस्टमर जोडले गेलेले आहेत त्या जोडले गेलेल्या कस्टमरनी बाहेर परदेशात माल नेलेला आहे.
अच्छा.
हो.
आणि त्या एका दिवसाला किती किलो माल जातोय आपला सध्या?
एका दिवसाला नाही म्हटलं तरी 50 किलो माल जातो माझा.
तर आपण जो व्यवसाय चालू केला मसाल्याचा, ह्याच्यामध्ये किती जण काम करते सध्या?
सर, पहिली गोष्ट म्हणजे आहे ना, आपण स्वतः पहिलं इन्व्हॉल्व झालं पाहिजे. आपण स्वतः माल तयार केला पाहिजे, विकला पाहिजे. आपल्या लेबल खर्च परवडतोय का नाही हा पहिला विचार केला पाहिजे. सगळ्या गोष्टी आहे ना आपण पहिल्या स्वतः केल्या पाहिजे. लेबल ठेवायचे का नाही ठेवायचे, पण कसं होतं, निघतोय नाही निघतो खर्च आपला पुढचा विषय आहे सर तो.
खाली बसा सर. हां.
पण करताना मी सांगते, मी, माझे मिस्टर, माझा मुलगा, माझी मुलगी. आता माझा मुलगा पण 14वीला आहे.
हं.
तो पण मला आहे ना पूर्णपणे सकाळचं कॉलेज झालं का सगळं मटेरियल तयार करतो. माझे मिस्टर हे पूर्णपणे मार्केटिंग करतात सर. माझी मुलगी आहे MBA करतीये, पूर्ण पॅकिंगला सपोर्ट करतीये.
अच्छा.
हा, आणि हे जे निवडायचं ह्याचं काम असतं किंवा बाहेर मार्केटिंगचं काम असतं, म्हणजे जेणेकरून बचत गटांच्या मार्फतलं, हा ते त्यासाठी मी असते.
महिन्याकाठी मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल काय सांगाल?
माझा महिन्याचा सेल जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये होते महिन्याचा. बरं, त्यात आता कसं आहे, आम्हाला बाकीचा इन्कम सोर्स नाहीये सर.
अच्छा. हां, बरोबर आहे.
आम्ही त्याच्यातच आमचं सगळं भांडवल भागून, बँकेचे हप्ते वगैरे भागून, नाही म्हटलं तरी 10-20 हजार रुपये आमचे शिल्लक राहतात. पोरांची शिक्षण वगैरे करतोय आम्ही सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये एवढं शिल्लक राहतं आमचं.
प्रत्येक महिलेला ना काही ना काही व्यवसाय करायचा असतो, पण तो व्यवसाय करण्यासाठी ना त्यांच्यापाशी जी इच्छाशक्ती असते ना, तिथं कुठतरी अभाव असतो की ते म्हणजे पाऊल उचलण्यासाठी घाबरतात. व्यवसाय म्हटलं की थोडीशी भीती वाटते त्यांना, चलन का नाही. तर अशा महिलांना काय सांगाल?
अशा महिलांना सांगणार, पहिलं स्वतःचा निर्भीडपणे स्वतः उभ्या राहा, त्यावेळेस तुमच्या मागे 10 लोक उभी राहतील. पण जर तुम्ही स्वतःच जर स्टेबल नसाल व्यवस्थित, तर तुम्हाला तुमच्या मागं तुम्हाला सपोर्ट करायला कोणीच उभं राहणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिले स्टँड व्यवस्थित घ्या, एक जागेवर उभ्या राहा, कोणता व्यवसाय करायचा आहे हा तुम्ही निवडा आणि मग तुम्ही करा तो. पण ते असं म्हणू नका की बाबा मग मी 2 बाया घेईल आणि मी करील. त्या बाईचं कसं असतं, एक दिवस ती एक दिवस नाही येत. तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्ही असं तिच्यावर अवलंबून, म्हणजे कोणावर अवलंबून राहू नका.
हां, बरोबर.
हा, स्वतःचा व्यवसाय स्वतः पुढं घेत चला, माणसं आपोआप भेटत जातील, तुम्ही करीत जासाल पुढं व्यवसाय.
ताई, मसाला बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
मसाला बनवण्याची प्रोसेस अशी असते सर, जे रॉ मटेरियल असतं ते रॉ मटेरियल पहिलं मापून, म्हणजे व्यवस्थित माप करून हे करून तुम्हाला घ्यायला लागतं. ते व्यवस्थित मोजमाप केल्यानंतर मिरची पण वगैरे मोजून घ्यायला लागती. ते वजन झाल्यावरती भाजायला लागतं, भाजून मग दळायला लागती. मग ती दळून झाल्यानंतर आपल्याला मशीनमधून काढल्यावर बाबा पॅकेजिंग करायला लागती. पॅकेजिंग करताना आपल्याला अर्धा किलो, 50 ग्रॅम, 100 ग्रॅम पावशेर, अर्धा किलो, 200 ग्रॅम असे आपण पॅकिंग करतो आणि ते माल विक्रीसाठी नेतो.
मार्केटिंग कशी करायची? लोक खूप अडचणीत सापडतात की मार्केटिंग.
नाही सर, सगळ्यात अवघड आहे ना, तुम्हाला सांगते, माल बनवणं आणि माल खरेदी करणं, भांडवल गुंतवणं हे सगळं सोपं आहे.
हां,
मार्केटिंग करणं सगळ्यात अवघड आहे सर.
कशी स्ट्रॅटेजी असली बरं मार्केटिंगची असली पाहिजे बरं ते?
तुम्हाला पुढच्या माणसाला पटवता आलं पाहिजे तुमचं माल खरा आहे आणि तुम्ही खरंच त्या पद्धतीने करताय आणि तुम्ही क्वालिटी पण त्या पद्धतीने देताय, हे पण तुमचं तुम्ही सिद्ध करून दाखवलं पाहिजे.
त्याच्या काय पद्धती आहेत का, मेथड?
हा आहे ना, तुम्हाला वेळ आली तर त्या माणसाच्या घरात जाऊन भाजी करायची म्हटलं तरी तयारी पाहिजे.
अच्छा, म्हणजे आपले
हो, मार्केटिंगला गेल्यावर तुम्हाला जर एखाद्या माणसाने नाही विचारलं, तुम्ही एवढं कॉन्फिडन्सनी सांगताय, मग तो माणूस जर म्हटला, एखादा कस्टमरनी तुम्हाला सांगितलं की नाही बाबा तू भाजीच करून दाखव, तर तुम्ही मागं नाही सरलं पाहिजे त्यावेळेस.
<chuckles> म्हणजे भाजी करून त्याला चारली पाहिजे का?
हो, ह्या गोष्टी मी पण केलेल्या आहेत सर.
अच्छा.
जेवणाच्या ऑर्डरी घेऊन मी माझ्या स्वतःच्या मसाल्याची मार्केटिंग बचत गटामार्फत ज्या ZPला वगैरे ह्या पंचायत समितीला ऑर्डरी असतात, ज्या CRP असतात, त्यांचं जेवण मी स्वतः बनवून दिलेलं आहे 100-100 लोकांचं.
हां. हं.
आणि मी माझ्या मसाल्याची क्वालिटी दाखवलेली. CRP म्हणजे प्रत्येक गावातून एक एक असती, तालुक्यामध्ये 60 CRP असतात.
अच्छा.
60 मध्ये 60 महिला तिथं असतात. ती प्रत्येक जणीनी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक महिलेनी मला सपोर्ट केलेला आहे सर.
अच्छा.
प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं धनश्री मसाले नाही म्हणणार, पहिले लोकांना सांगणार एकच नंबर, धनश्री मसाले एकच नंबर.
आणि ताई, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे मसाले सध्या?
आपल्याकडे सध्या 22 प्रकारचे मसाले आहेत सर.
काहीचे नाव सांगू शकता का?
हो, सांगू शकते ना. कोल्हापुरी मसाला आहे, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे. काळ्यामध्ये आपल्याकडे 2 प्रकार आहे, गोडा मसाला आहे, तुम्हाला सांगते अजून सांबर मसाला आहे, मिसळ मसाला आहे, चहा मसाला आहे, किचन किंग मसाला आहे, चाट मसाला आहे, पाणीपुरी मसाला आहे, कच्ची दाबेली आहे, दालचा मसाला आहे.
आणि ताई, मसाला हा व्यवसाय चालू करण्यासाठी कोणकोणत्या मशीन्स लागतात?
मशीन म्हणजे भाजण्यासाठी तुम्हाला मशीन लागते एक. आणि तसं तुम्ही कढईमध्ये म्हटलं तरी लोखंडी कढई घेऊन त्याच्यामध्ये भाजू शकता. तुम्हाला मशीनच पाहिजे असं स्टार्ट करायला असा काही उद्देश नसतो. तुम्हाला स्टार्ट कसं करायचं, आता मी सुद्धा पहिली कढईवरच भाजत होते.
हम्म, हम्म,
हा, नंतर मी कांडप घेतलं, कांडप नंतर मी ब्लेंडर घेतलं, कारण की मला मिक्सिंगला जरा प्रॉब्लेम व्हायला लागला आणि कांडपमध्ये तेवढा मसाला अवेलेबल नव्हता, होत नव्हता, म्हणजे निघत नव्हता.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यामुळं मग मी ब्लेंडर घेतलेलं आहे एक.
आणि ताई, ह्या ज्या मशीन्स घेतल्यात, ह्या जर एखाद्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर या कुठून घेतल्या पाहिजे? तुम्ही कुठून घेतल्या होत्या?
आता मी मागवताना पुण्यावरून घेतलेल्या मशनी आहेत.
हां, कोणाचं नाव वगैरे सांगू शकता का?
आता कृष्णावाली आहे, त्यांच्याकडून घेतलेले आहेत मी मशीनी.
मग जेणेकरून हां, चांगले आहेत का त्यांच्या मशीन?
नाही, मशीन चांगली आहे, सर्व्हिस चांगली आहे. माझी मशीन एक डुप्लिकेट लागली होती, त्यांनी व्यवस्थित मला परत रिटर्न करून दिलेली आहे.
प्रेक्षकांनो, तुमच्यापैकी कोणालाही मशीन्स वगैरे बाय करायचे असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आणि ताई, मलाही सांगा, व्यवसायाची सुरुवात करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे बरं?
पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे.
हां
तुम्हाला किती स्वच्छता ठेवता येते हा विषय आहे.
हां,
म्हणजे थोडक्यात सांगण्याचं म्हणजे हँडग्लोव्ह घातले पाहिजे, कॅप घातली पाहिजे, हा मेन गोष्ट आहे.
बरोबर.
तुमची जागा खालची स्वच्छ पाहिजे. मी म्हणते कमी जागेत असू द्या, माझा पण या व्यवसाय काही एवढ्या मोठ्या जागेत नाहीये, माझ्या पण छोट्या छोट्या जागेतच आहे, पण स्वच्छतापूर्वक आहे.
बरोबर.
स्वच्छता जास्त प्रमाणामध्ये मी ठेवते.
आणि ताई, जर एखाद्याला तुमचा मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही तो कुठं कुठं देऊ शकता?
मी ऑल महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पण मसाला देऊ शकते कुरिअर सेवेने.
प्रेक्षकांनो, तुमच्यापैकी कोणालाही ताईंकडून मसाला घ्यायचा असेल तर ताईचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं प्रेक्षकांनो. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन अशाच ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.